नंदुरबार जिल्ह्यात भीषण अपघातात चांदशैली घाटात पिकअप दरीत कोसळून सहा ठार, पंधराहून अधिक गंभीर जखमी. प्रभाकर अडगाळे, सिल्लोड एक्सप्रेस न्यूज, धुळे. नंदुरबार जिल्ह्यात आज सकाळी भीषण अपघात झालाय. तळोदा तालुक्यातील चांदशैली घाटात यात्रेकरूंची पिकअप गाडी खोल दरीत कोसळली असून सहा जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर पंधराहून अधिक जण गंभीर जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार तळोदा तालुक्यातील अस्तंबा ऋषीच्या दर्शनासाठी भाविकांचा हा गट निघाला होता. चांदशैली घाटातील तीव्र वळणावर वाहनाचा ताबा सुटल्यानं पिकअप थेट दरीत कोसळली. घोटाणे गावातील तीन जण जागीच ठार झाले असल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून स्थानिक नागरिक, पोलीस आणि प्रशासनाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक आमदार राजेश पाडवी स्वतः घटनास्थळी पोहोचले असून मदतकार्य वेगानं सुरू आहे. जखमींना जवळच्या तळोदा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. या भीषण अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. प्रशासनानं तातडीनं राहत आणि बचाव कार्य सुरू केले असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.
इकडे पुढे टाक.
किरण आप ना कान में ते कोण?
अरे. अरे, बसाडून तरी द्या रे.